गौरी गणपतीच्या नैवेद्यामध्ये अनेक पदार्थ असतात, त्यापैकीच तांदळाच्या पिठाची चकली कशी बनवायची ती आज बघू. तुम्ही या ठिकाणी चकलीचा आवाज बघू शकता. छान क्रिस्पी आणि कुरकुरीत अशी आपली चकली झाली आहे. तर या चकलीची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चकली अतिशय कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी होते, आतून पूर्ण पोकळ होते, झटपट बनून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी अनुराधा, अनुराधा's किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. कुठलीही रेसिपी करताना मेजरमेंट महत्त्वाचं असते. त्यासाठी तुम्ही घरातलं कुठलंही भांडं घेतलं किंवा वाटी घेतली तरी चालेल. मी या ठिकाणी एक वाटी घेतली आहे. सेम याच वाटीने मी सगळं साहित्य मापून घेणार आहे. या ठिकाणी मी तांदूळ छान स्वच्छ धुवून बारीक दळून घेतले. तर दोन वाट्या मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, ते छान गाळून घेतलं होतं. अचूक प्रमाण घेतलं तर पदार्थ फसत नाही. दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलं, त्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ घेतलंय, हे यामध्ये टाकून घेतलं. यानंतर चकलीसाठी लागणारे मसाले टाकून घेऊ. पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता, एक चमचा जिरेपूड, चवीनुसार मीठ, दोन चमचे पांढरे तीळ आणि थोडासा ओवा असा हातावर क्रश करून यामध्ये टाकून घेऊ. ओवा नेहमी कुठल्याही पदार्थामध्ये टाकताना तो हातावर क्रश करूनच टाकावा. आता हे छान मिक्स करून घेऊ. मी या ठिकाणी एक चिमूट हिंग टाकला आहे. यानंतर कळकळीत केलेलं तेलाचं मोहन घालून घेऊ. छान मिक्स करू. मोहन थोडं कमी वाटतंय म्हणून मी परत थोडंसं मोहन घातलंय. एक मोठा चमचा तेलाचा मोहन यामध्ये घातलंय. आता हे थोडं गार झालं, हाताने छान मिक्स करून घेऊ. हे मोहन पिठाला छान चोळून घ्यायचं. अशा पद्धतीने मोहन चेक करायचं. आता हे भिजवताना आपल्याला पाणी थोडं गरम करून घ्यायचंय, जेणेकरून आपलं तांदळाचं पीठ छान चिकट होईल आणि चकली बनवताना ती तुटणार नाही. थोडं थोडं पाणी टाकून हे छान भिजवून घ्यायचं. या ठिकाणी ज्या वाटीने पीठ घेतलं होतं त्याच वाटीने दोन वाट्या पाणी घेतलंय, तर तेवढ्यात माझं पीठ या ठिकाणी छान भिजून झालं आहे. पाण्याचं प्रमाण थोडं कमी जास्त होऊ शकते, पण पीठ भिजवताना आपल्याला ते घट्ट भिजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली चकली छान काटेदार होईल. कापडाने झाकण ठेवून दोन मिनिटं साईडला ठेवून घेऊ. तोपर्यंत आपण साच्याला छान तेल लावून घेऊ आणि त्यामध्ये चकलीचं पत्ता टाकून घेऊ. पीठ छान चुरून घेऊन ते लांबसर आकाराचं करून साच्यामध्ये छान भरून घ्यायचं. साच्यामध्ये पीठ भरताना ते थोडं दाबून दाबून भरून घ्यायचं, जेणेकरून आपली चकली मधात तुटणार नाही. आता झाकण बंद करून आपण याच्या छान चकल्या पाडून घेऊ. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही चकल्या पाडून घेऊ शकता. मी ह्या चकल्या गोल बनवून घेणार आहे. पीठ घट्ट भिजवल्यामुळे यावर काटे छान उमटतायत. जर पीठ सैल भिजवलं तर हे असे काटे उमटत नाहीत. या ठिकाणी आपली चकली बनवून तयार आहेत. चकली तळण्यासाठी मी तेल आधीच गॅसवर गरम करून घेतलं आहे. तेल आपल्याला छान कडकडीत गरम झालं का हे चेक करण्यासाठी आपण थोडंसं यामध्ये चकलीचं बॅटर टाकून बघू. तेल छान गरम आहे. आता हे काढून यामध्ये आपल्या चकल्या टाकून घेऊ. चकल्या तळताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून चकली आतमध्ये छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होईल. गॅसची फ्लेम हाय ठेवली तर चकली वरून लाल होईल आणि आतमधून कच्चीच राहील. हाय गॅसवर चकली करपण्याची भीती असते, त्यामुळे मीडियम गॅसवर आपण चकल्या तळून घेऊ. या ठिकाणी चकली एका साईडनी छान झाल्यावर ती परतून घेऊ. चकली तेलात टाकल्या टाकल्या लगेच आपल्याला ती परतायची नाही, नाहीतर ती तुटू शकते. एक अर्धा मिनिट झाल्यानंतर आपल्याला ती परतायची आहे. या ठिकाणी आपली चकली बनून तयार आहे. ह्या एका प्लेटमध्ये काढून घेऊ. बाकी चकल्याही मी या ठिकाणी छान तळून घेतल्या आहेत. एवढ्या चकल्या तळून सुद्धा आपलं तेल थोडंही खराब झालेलं नाही. आता ह्या एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपल्या चकल्यांचा रंग खूप छान आला आहे आणि चकल्यासुद्धा खूप छान दिसत आहेत. अजिबात तेलकट होत नाहीत चकल्या. हाताला तुम्ही बघू शकता थोडंही तेल लागत नाही आणि झटपट अशा बनून तयार होतात. ह्या तुम्ही मुलांच्या छोट्याशा भुकीसाठी किंवा स्नॅक्स म्हणून टिफिनमध्ये देण्यासाठी बनवून ठेवू शकता. ह्या एक महिना छान टिकतात. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.